बरे बरे.
नाही राहून आता. पडताला आता.
मग ह्याच्यात बघू, ह्याच्यात बघू लागत.
बोला ना, बोललंच काय?
खूप झाला, खूप.
हा?
हा?
कोण?
माझ्या पित्याचा कुसवा धन्य करण्यासाठी कन्यारूपानं उदरी जन्म घेण्याचं कर्तव्य केलं. पण खरोखरच ज्यावेळी मी तारुण्यात पदार्पण केलं त्याचवेळी माझ्या पितृदेवतेनं मला व्यक्ती स्वातंत्र्य देण्याचं कर्तव्य केलं. आणि ज्यावेळी ते व्यक्ती स्वातंत्र्य मला मिळालं त्याचवेळी उपवर झाल्यानंतर माझ्या पित्याजवळ मी माझी इच्छा प्रदर्शित केली. माझ्या पितृदेवतेनं माझ्या लग्नाचा निर्णय घेतला. त्याच वेळी माझ्या बाबांना मी सांगितलं, बाबा माझं जर लग्न करायचं असेल तर स्वयंवर पद्धतीनं करा. आणि स्वयंवर पद्धतीनं लग्न झाल्यानंतर मी तशा तऱ्हेचा पण ठेवण्याचं कर्तव्य केलं. आणि तो पण कोणता होता तर स्वयंवराच्या ठिकाणी देशोदेशी भूपती आले होते आणि त्याच वेळी पण ठेवला. तो पण कोणता? एक फिरता मासा होता आणि पाण्याची थाळी खाली ठेवण्याचं कर्तव्य केलं होतं. मग फिरत असणाऱ्या माशाचं प्रतिबिंब पाहून, पाण्यात प्रतिबिंब पाहून जो अचूक त्याचा नेत्रभेद करेल त्याच्याशी मी विवाह करणार आहे. आणि त्याच वेळी तिथं धनुर्धारी पार्थांचं आगमन झालं होतं. धनुर्धारी पार्थांना मागचा पुढचा विचार केला नाही. अचूक फिरत असलेल्या माशाचं प्रतिबिंब पाहिलं, पाण्यात त्याचा नेत्र प्रतिबिंब पाहून अगदी अचूक नेत्रभेद करण्याचं कर्तव्य केलं. त्याच वेळी या द्रौपदीनं आपल्या हातामध्ये असणारी वरमाला धनुर्धारी पार्थांच्या गळ्याच्या ठिकाणी अर्पण करण्याचं कर्तव्य केलं. लग्न झालं आमचं, पण ते नित्य नियमाप्रमाणे आईला विचारल्याशिवाय कुठली गोष्ट करत नव्हते. पाच पांडव एका मतानं एका चित्तानं वावरण्याचं कर्तव्य करत होते आणि म्हणूनच तसे कुंती मातेपर्यंत जाणं झालं त्यांचं. आईला सहज म्हणाले, आई मी एक भिक्षा आणली. मग त्याच वेळी कुंती मातेच्या मुखाचे शब्द बाहेर पडले, बाळ तू जरी एकट्यानं भिक्षा आणली असतील ना तरी ती पाचानी समान वाटून घ्यायला हवी. भिक्षा आणले म्हणजे स्वतः मला तिथपर्यंत घेऊन गेले होते. पण त्याच वेळी कुंती मातेचे शब्द असत्य ठरता उपयोगाचे नाही. म्हणून 1 महिने 12 दिवस, 2 महिने 12 दिवस असे प्रत्येकाच्या वाटणीला आले आणि ते 2 महिने 12 दिवस प्रत्येक पतीची सेवा मी करायला हवी. आणि त्याच वेळीपासून पाचाची पांचाळी ठरले आणि द्रौपदी या संज्ञेला मी पात्र झाले. पण देवा, अनेक संकट माझ्यावर आली. प्रत्येक संकटाला धैर्यानं तोंड देण्याचं कर्तव्य केलं. कौरव पांडव यांचं युद्ध जुंपलं आणि त्या युद्धात आतापर्यंत या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी या शिबिरात आम्ही राहण्याचं कर्तव्य करतो. पण देवा, अनेक येणारे संकट तुझ्यामुळे दूर झाले. त्या नादान सैताने माझी वस्त्र सुद्धा फेडण्याचं कर्तव्य केलं आणि अखेर मला नको ती अवस्था प्राप्त करून देण्याचं कर्तव्य केलं. आणि देवा, म्हणूनच मी विचारमग्न बनले होते. पण त्याच वेळी माझ्या नवऱ्यानं केलेली प्रतिज्ञा, ती प्रतिज्ञा ज्यानं तुझी वस्त्र आज हिरावून घेण्याचं कर्तव्य केलंय, त्याच वेळी द्रौपदी ज्यानं वस्त्र हिरावून नेले त्याची नरडी फोडण्याचं कर्तव्य करेन आणि त्या माखलेल्या हातानं तुझं वेणी बंधन करेन. आणि ती केलेली प्रतिज्ञा अजूनपर्यंत सत्य झालेली नाही. युद्ध चालू आहे आणि त्या प्रसंगात आज प्रत्येक स्वामी, तुमच्या संपूर्ण देहारूप मी पाहण्याचं कर्तव्य करते. रक्तानं हात लाल बुंद झालेले आहेत आणि रक्तानं माखलेल्या हातानं तुम्ही इथपर्यंत येण्याचं कर्तव्य केलं आहात. मग सांगा, ज्या नादानानं माझी वस्त्र हिरावून घेण्याचं कर्तव्य केलं होतं आणि त्याच वेळी प्रतिज्ञा तुम्ही पूर्णपणे केली होती, ज्यानं तुझी वस्त्र हिरावून घेतली, तुला नग्न अवस्था प्राप्त करून दिली, त्याच्या नरडीचा घोट घेईन आणि पांचाळीच्या दोन्ही हातानं त्याच्या रक्ताच्या माखलेल्या हातानं मी तुझं वेणी बंधन करीन. मग हे रक्तानं माखलेले हात आहेत,
पांचाळी,
कुणाच्या रक्तानं?
माझ्याकडे पाहून तुला एक एक प्रश्न सुचू लागलाय. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुझा पती या नात्यानं मी देईन. आई, ते तुझ्या मुखातून बाहेर पडलेले शब्द त्यावेळी मी केलेली ती प्रतिज्ञा, आणि ती प्रतिज्ञा कोणती असेल? माझ्या पतीच्या पल्लवाला त्या नराधमाला त्याचे दोन्ही हस्त मुळापासून वेगळे करून त्याच्या दरडीचा घोट घेईन.
हा स्वामी, ते केलं तुम्ही.
त्याच्या रक्तानं तुझा वेणीबंधन करीन. ती प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी तुझा पती आलाय.
स्वामी,
बाई पांचाली, बाई पांचाली, माझी प्रतिज्ञा मला पूर्ण करायची आहे.
स्वामी, आज माझ्या मनाचं समाधान झालं. तुम्ही केलेली प्रतिज्ञा आज पूर्णपणे साकार केली आहे आणि ती प्रतिज्ञा पूर्ण झाली म्हणून तुमच्या रक्तानं माखलेले हात आज माझं वेणीबंधन करण्यासाठी या शिबिरापर्यंत तुमचं आगमन झालंय.
त्यावेळी होय, त्यावेळी सोडलेले मोकळे केले.
पण करा. हा,
या रक्तानं तुझ्या पती या नात्यानं केलेल्या प्रतिज्ञेनं हा वेणीबंधन करतोय, वेणीबंधन करतोय, वेणीबंधन करतोय, वेणीबंधन. जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल, जय गोपाल.
खरंच समाधानी झाले. युद्धाचे 16 दिवस परिपूर्ण झाले आणि अखेर तुम्ही केलेली प्रतिज्ञा आज तुम्ही पूर्ण केली आहात.
हो, यालाही कारण आहे.
या माखलेल्या हातानं द्रौपदीचं वेणीबंधन झालं.
होय, समाधान तुझं झालं, पण आमच्या मनाचं अजून समाधान झालेलं नाही.
खरंच समाधान झालं माझं. पण मग
केलेली एक प्रतिज्ञा आम्ही पूर्ण केली, राहता राहिलाय. होय, आजचा 17वा दिवस आणि या 17व्या दिवशी कौरवांसारखी दुष्ट शक्ती आम्हाला संपवायची आहे.
हा
यासाठी निघालोय माझ्या पुढील कर्तव्यासाठी.
कुरुक्षेत्राच्या ठिकाणी.
द्रौपदी, द्रौपदी, येतो मी, येतो मी, येतो मी.
हा स्वामी, स्वतःच्या जीवाला सांभाळा, कारण आतापर्यंत 16 दिवस परिपूर्ण झाले.
चिंता करू नको. हा
आपल्याला पूर्णपणे त्यांचा रास करायचा आहे.
पांचाळी, तुझ्या मस्तकावर रेखाटलेला सूर्य हा एकाचा नसून आम्हा पाच पांडवांचा आहे.
याच्यासाठी
त्या सूर्याप्रमाणे तुझे नवरे तेजस्वी राहतील, तेजस्वी राहतील, तेजस्वी.
पण खरंच समाधान वाटतंय, कारण जोपर्यंत दयेचा देव आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत किती जरी संकट या पांडवांच्या माती आली तरी ते संकट दूर करण्याची शक्ती माझ्या दादाच्या हाती आहे. कारण आमचं हे मानलेलं नातं आहे.
मानलेलं नातं या विश्वाच्या पाठीवर आम्ही श्रेष्ठ करून ठेवण्याचं कर्तव्य आम्ही केले. अर्थात दादा माझा यांच्या पाठीशी आहे. आता याच्या पुढे हे होणारं युद्ध अजून पूर्ण झालेलं नाही, असंच चालू राहील. पण देवा, दयेच्या देवा, तुला करुणा मागते, माझ्या नवऱ्यांना यशस्वी होऊ द्या. विजयाची विजयश्री माला माझ्या नवऱ्याच्या कंठाच्या ठिकाणी अर्पण होऊ द्या, हीच प्रार्थना. हे पहा नाट्यरसिको, बाळकृष्ण शंकर गोसावी बुवा काका पाट राहणारे पाट यांनी कलागुणाचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. तमाम प्रेक्षकांना नमस्कार, इथल्या देवतेला नमस्कार करून या पारितोषिकाचा स्वीकार करते. सौम्या, त्याचप्रमाणे सौम्या गोसावी यांनी पण लाख मोलाचं पारितोषिक दिले. मी या इथल्या देवतेला नमस्कार करून सौम्या गोसावी यांचे आभार मानून याही पारितोषिकाचा स्वीकार करते. त्याचप्रमाणे सांगायला अतिशय वाईट वाटते, सगळ्यांचा आवडता, सगळ्यांना हवाहवासा वाटणारा आपला सुधीर आता आपल्यात नाही आहे. आणि तरी पण असंख्य भूमिका प्रत्येक प्रेक्षकांनी त्याच्या हृदयात ठेवलेल्या आहेत. असा राजा परत होणे नाही आणि म्हणून क्षणोक्षणी त्याची आठवण येते. म्हणूनच कुणीतरी म्हटलंय, डोंगराआड झालेला सूर्य आपल्याला दिसू शकेल, पण मातीत गेलेले आई बाप, मातीत गेलेला भाऊ परत दिसू शकणार नाही. म्हणून त्यांच्या आठवणी प्रित्यर्थ प्रदीप ओरसकर राहणार बिबवणे यांनी हे लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. कैलासवासी नटवरे नटसम्राट माझा बंधू सुधीर याच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वराजवळ आराधना करते आणि प्रदीप ओरसकर याने दिलेल्या पारितोषिकाचा स्वीकार करते. त्याचप्रमाणे भूषण गोसावी याने पण कलागुणाचा गौरव करण्यासाठी लाख मोलाचं पारितोषिक दिले. भूषण गोसावी यांचेही आभार मानते आणि या पारितोषिकाचा स्वीकार करते आणि देवाला सांगते, देवा माझ्या बंधूच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी प्रार्थना करते आणि या पारितोषिकाचा स्वीकार करते. आता याच्यापुढे एकच मला करायचंय, राहिलेलं युद्ध हे असंच चालू राहणार आहे, पण वेळोवेळी क्षणोक्षणी आनंदाची वार्ता निश्चित माझ्यापर्यंत येणार आहे. जोपर्यंत देव आहे तोपर्यंत भीती नाही. अशी जाऊन देवाची भक्ती करेल.